Good morning. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. सो आजचा मकर संक्रांतीचा दिवस, तर सकाळ सकाळ मी छान अशी ब्लॅक कलरची साडी वेअर करून इथे महाराजांच्या इथे छान व्हिडिओ पण काढला आणि परत ड्रेस चेंज ह्याच्यासाठी केला की घरात तुफान प्रचंड पसारा पडलाय, थोडी साफसफाई करायची आहे आणि बरीचशी अशी कामं आहेत. खरं तर हा ब्लॉग आहे ना, ॲक्च्युली मी गोव्यावरून आल्याच्या नंतरचे ब्लॉग तुम्हाला द्यायचे राहिलेत, ट्रिपचे, गावाकडचे, ते बरेचसे पेंडिंगला आहेत. पण संक्रांतीचा आणि होम टूरचा पण पेंडिंगला आहे.
आणि होम टूरचा
शूट झालेले आहेत ब्लॉग, पण मी मकर संक्रांतीचा ब्लॉग आधी देईल आणि त्याच्यानंतर राहिलेले ब्लॉग मी ते बॅक टू बॅक तुम्हाला देत जाईल, कारण संक्रांतीचा ब्लॉग मग महिना जाईल तुम्हाला यायला. तर हा ब्लॉग आधी देईल मी, ओके ना? बाकीचे ब्लॉग मी वन बाय वन देईल.
मला काय अडचण नाही, मला काय अडचण नाही, मला चालतं.
हां, तर ना मी ठरवलं होतं की असं कसं का लवकर मंदिरात जायचं आणि ववसून यायचं का तर रीलसाठी, म्हणजे पटकन सकाळी रील पडेल हे आहे नाही. पण नंतर मला कळलं की मुहूर्तच आहे दुपारी 3 नंतरचा. मग म्हटलं ठीक आहे, पण मी सकाळी रेडी होऊन छान इथे रील केली महाराजांच्या इथं.
तिळगुळ घ्या, गोड बोला नवऱ्यासोबत.
झालं ते सकाळ. नवऱ्यासोबत नसतंय गोड बोलायचं आणि ते जमणारच नाही. ते एक आहे ना डायलॉग की तिळगुळ देऊन काय बायको गोड बोलाल ही एक श्रद्धा आहे यार.
अंधश्रद्धा आहे, बायको गोड बोलेल ही अंधश्रद्धा आहे.
हा, असं काहीतरी आहे तो डायलॉग. तर असं बघा कालचं सगळं आहे असं पसारा पडलाय आणि मी रील शूट आणि एडिटच करत होते. तर मला आता प्रचंड पसारा आवरायचा आहे, म्हणून मी नाईट ड्रेस घातला की ज्याच्यात मी पटापटा काम करू शकते आणि मग त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू करते. चला पसारा आधी आवरते, घरात फरशी वगैरे रांगोळ्या राहिल्यात काढायच्या, असं बरंच काही. आणि एक माणूस तर पारुसच आहे सणासुदीचा.
ए, काल केली आंघोळ,
काल केली, अजून नाही केली.
आज बी करणार आहे.
सो
आजची करायची, अजून वेळ आहे थोडासा. मी मुहूर्त बघतोय,
मुहूर्त <laughs> जसं व्यवसायाला जायला आज आम्हाला भरते तसं ह्यांना आंघोळीला पण मुहूर्त आहे का?
3 मिनिटाचा मुहूर्त आहे अजून राहिला, 3 मिनिटं राहिले.
ठीक.
झालं का? किती वेळ अजून जेवायला?
जेवायचंच बघा फक्त, काय सणासुदीचं एक दिवस उपवास नका धरू.
अरे काय हे रांगोळी विंगोळी काढून आता पुसली जाणार परत ती. हा वा वा वा, असू दे असू दे असू दे असू दे असू दे, वा वा वा, अशीच खुश राहा, सुखी राहा.
धरा, मंदिरातून आल्यावर पाया पडणार होते, आता पाया पडणार.
अरे तू चालता बोलता मिनटा मिनटाला पाया पडत जा माझ्या.
तर आजची टू डेज मकर संक्रांतीची रांगोळी.
बघू.
<laughs> जास्त काही सुचलं नाही ॲक्च्युली. काय होतंय आज तेवढा टाईम नाहीये म्हणून फटाफट फक्त पतंगच काढली, मकर संक्रांती स्पेशल पतंग. बाकीच्या रांगोळ्या वगैरे बरंच काही तुम्हाला हळदी कुंकवाला दिसेल, जेव्हा माझा हळदी कुंकू असेल त्या दिवशी.
तेवढंच होय.
मग आता डेट नाही मी फिक्स केली अजून, मुहूर्त बघायचा आहे ब्राह्मणाकडे, बघणार आहे आता.
कधी आहे तुझा हळदी कुंकू? मुहूर्त नाही काढला का? कधी जाणार आहे तू मुहूर्त काढायला?
लगेच जाऊ का? का आधी स्वयंपाक करू का आधी जाऊन येऊ?
नाही नाही, आधी स्वयंपाक कर, राहू दे मुहूर्ताचं काय नाही एवढं.
चालतंय.
जवळपास आता 3:45 वाजलेत. माझ्या आवरावरी चालू झाली. तिकडं मंदिरात तुफान गर्दी झाली आहे. म्हणजे इथून मी बघते ना बायका सगळ्या चालल्यात आणि माझं इतक्या वेळ झालं काम वगैरे आवरायचं तसंच चाललेलं आहे. ह्यांनी तर झोपून घेतलं. तर हेअरस्टाईल थोडीशी नवीन करायचं बघितलंय. हे ट्विस्ट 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 माहीत नाही, पण मी म्हटलं थोडंसं तरी वेगळा लुक दिसला पाहिजे. नेहमीच माझ्या इकडून इकडून आकडे असतात आणि झालं तेवढंच असतं. तर आता साडी वेअर करायला घ्यायची, कारण एकच तास आहे फक्त, 5पर्यंत असंच मुहूर्त आहे. आता 3:45 वाजलेत. पटकन आवरते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. फायनली मी रेडी झाले. तर हा वाला लुक क्रिएट केलेला आहे. आता लुक वगैरे तर नंतर दाखवतील हे. सो उशीर खूप झालाय आणि आता निघायचं आहे. ॲक्च्युली बराच वेळ लागला आज जरासं. मी हेअरस्टाईलवरती थोडं जास्त काम केलं आहे, थोडासा लुक चेंज करण्यासाठी. सो आता ह्यांना घेऊन जाते का आता रील शूट करायची म्हणून फक्त. हे तर नको म्हणून होते, पण म्हटलं चला प्लीज. नथ थोडी जास्तच मोठी झाली आहे, कारण लिपस्टिक नथ नाही आहे ना, लिपस्टिक खराब व्हायला लागली. पण आता घातली खरं हाऊस. <laughs> सो चलो.
जा सोड. हा तर बघ ते त्याची पतंग उडवली त्यांनी.
हा रेडी? हा हा लय अवघड काम आहे पतंग उडवायचं. हा हा रेडी?
हा उडली उडली, बस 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 बस.
आली आली बाय.
ते शायनर बघ, ते बघ, अरे कुठे गेलं?
खाली बघताय का बघा ना, कंटिन्यू लक्ष त्या पतंगकडेच असतंय.
चिंटू पिंटू, चिंटू पिंटू आहे, सगळं लक्ष वरच.
हा
खाली पडला बिडला काय तसलं घेणं देणंच नाही त्याला.
हा. आणि आमच्या इथला हा घराचं ते घर आणि घराच्या बाजूचा लॉन आहे ना, हा फक्त आता पतंग उडवण्यासाठीच आहे. सगळीकडे पोरं पतंगच उडवतात आहे ना.
हो चप्पल बघ कुठं पडली त्याची.
अयो एक चप्पल इथं, एक कुठं आहे काय ए पोरा येतो इथं शंभू चप्पल घालून ये.
एक कुठं एक काय माहित नाही. हो किती तर त्याच्या पतंगचं काय झालंय हे?
काय झालंय?
काय तुटलंय आता हे शंभू?
दोन पतंग आणलेल्या सकाळी, दोन्हीच्या दोन्ही वाट लावली, कन्नी
कन्नी
आणि ही हे बांधून देते जसं काय हिला येतं.
तुटली. मग येत नसलं तरी लेकरासाठी सगळं करायला लागतंय, जरी येत नसलं तर.
हा ती पतंग उडली पाहिजे पण काय डेंजर आहे राव.
हा ये बाबा,
उडती उडती तिने.
उडते ना
अगं तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं
तसं त्याला त्याला विचार कसं बांधायचं ते, उगाच कसं पण नको बांधू.
बरोबर आहे.
थांब.
अशी बांधायची.
बघू आपण उडते का पतंग. हा हे उडणार का ही पतंग आता बघू.
हा मग ती नीट नाही बांधली तरी पण मी उड.
आई शपथ.
हो वा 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 वा, इज्जत काढली तुझी. चला पाणी इकडे चालू झालं.
तुला पोळ्या बनवायला कोणी शिकवलं?
पोळ्या पोळ्या कुठं करते मी, पुरी करते.
सॉरी, हां, पोळ्या नाहीच करत नाही का आज?
पुऱ्या मी मम्मीच्या पोटातनं शिकून आले, जसं की सगळे शिकून येतात.
हां ना, हो, पोटातून तुझ्या कोणी शिकून आलेलं?
मी शिकून आले.
पण ती पोरगी फुगली नाही.
अहो झालंय काय माहिती का, मी सकाळी दुपारी पीठ मळून ठेवलेलं, ते पीठ झाले पातळ, त्याच्या मला पुऱ्याच लाटता येणार. मी माझ्यासाठी तर 2 चपात्या लाटलात, पण तुमच्या दोघांसाठी पुऱ्यांचा घाट घातलाय.
चुकीचं शिकून आली पोटातून.
पोटातून चुकीचं शिकून आले का?
आणि ह्यो झालंय का रे व्यवस्थित? शंभू झाले का रे व्यवस्थित? झाले का रे? झाले झाले.
बघा बघा, फुगली फुगली फुगली.
बघू.
तुम्हाला फुगलेली पाहिजे होती ना, म्हणून खास फुगली.
हां, फुगली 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 बाबा फुगली. पुरी बी फुगावता येते तुला.
तो व्हिडिओ काढला असता फुगलेली बायको आणि ते पुरी, पण ते लय वेळा काढलाय.
नको, सारखं सारखं नको.
पण तो जेव्हा पण काढला त्यावेळेला मिलियनला गेलाय.
आपण आता जेवायला घेऊ आपण, राहू दे.
तिळगुळ द्यायला भली मोठी गँग आली आहे बघा घरी, हाय का नाही?
चिल्लर पार्टी.
चिल्लर पार्टी धर. तिळगुळ घे गोड बोल, हे घे.
आणि ते भांडू नको बिंडू नको तसलं काय.
तिळगुळ घे गोड बोल. <laughs> ह्यांना कशाला ह्या थोडी भांडणार माझ्या संग.
अरे भांडतेल,
तिळगुळ घे गोड बोल. होय, भांडणार होय तुम्ही?
भांडणार भांडणार.
तिळगुळ घे गोड बोल. धरवा
अरे भांडा बिंदास भांडा.
धरवा. तिळगुळ घे गोड गोड बोल. तिळगुळ घे गोड गोड बोल. हे कुणाचा अंश ना ह्यो?
हा.
हाय, मोठा झाला की अंश तू आता.
6 वर्षाचं झालंय.
6 वर्षाचं झालंय होय, 6 वर्षाचं झालंय. अरे वा, व्हेरी नाईस.
मोठा झाला चांगलाच. हा.
धर बाळा, तिळगुळ घे गोड गोड बोल. धर, तिळगुळ घे गोड बोल.
तुम्हाला पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
द्या आता एकदाच द्या सगळ्यांनी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तर आम्ही मध्यंतरी आता मम्मीकडे जाऊन आलो, जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर मी प्राजक्ताच्या घरी गेलेले हळदी कुंकूला. ॲक्च्युली झालं असं की मी फक्त शंभू आणि ते छोट्या मुलांचाच ब्लॉग घेतला, कारण मी ज्या वेळेला फोटो काढायला गेले त्यावेळेला मोबाईलमध्ये फोटोच ऑन झाला, व्हिडिओ नाही घेता आला, असं झालं. तर मग तिच्या घरी जाऊन आले. त्याच्यानंतर मी मम्मी पप्पांना तिळगुळ द्यायला गेलेले घरी, पण तिकडं पण गेल्यानंतर काय झालं की कॅमेरा राहिलेला घरी आणि मग आम्ही गेलो, त्याच्यामुळे तिथं पण ब्लॉग नाही घेता आला. तर आता घरी आलोय, बराच वेळ झाला आलोय. मी बसलेले मोबाईलमध्ये बघत <laughs> आज, कारण आजचा दिवस सकाळपासून तर एवढा बिझी गेला की असं दिवसभरच असं मोबाईल निवांत घेऊन बसलेच नाही, म्हणजे फक्त रील टाकण्यासाठी वगैरे आणि एडिटिंग करण्यासाठीच मोबाईल हातात आलेला. सो आजचा दिवस खूप बिझी होता, पण छान गेला. म्हणजे सणाचा दिवस आहे ना, बिझी असतो पण छान असतो, उत्साह असतो सणाच्या दिवशी खूप सारा. तर उद्या पण असेल. आता किंक्रातीचं तर काय स्पेशल नसतेच, पण उद्याच्याला वोटिंग आहे, तर वोटिंगला जायचं ते तर विषय आहेच. सो आजचा दिवस छान गेला, मस्त गेला. आणि शंभूनी चक्क चक्क कुर्ता घातलेला, सॉरी कुर्ताच म्हणते, कोट घातलेला. तो पण बघा ह्या फोटोत जो आहे ना कोट, तोच त्यांनी तिथे घातला आहे ना बाबुडी.
त्याला खरं तर असे ड्रेस नाही आवडत शंभूला अजिबात घालायला. म्हणजे मला वाटतं शंभूचंच नाही, बऱ्याच पोरांचं ते आहे नाटक की टोचणारे कपडे नको किंवा हेवी काय नको, नॉर्मल रेग्युलरच्या कपड्यांच्यात पाहिजे असतं. ह्याला जबरदस्तीनं घालायला लावला, म्हटलं घाल. त्यातली त्यात माझ्या ह्या साडीला त्याचा कोट मॅचिंग होत होता. सो ही साडी तुम्हाला ब्लॅक दिसते की नाही मला माहिती नाही, पण ह्याचा वाईन कलर एकदम डार्क वाईन कलर आणि फॅब्रिक म्हणा तो खूप सुंदर आहे, अतिसुंदर आहे. मी इन्स्टाला इन्स्टाला मी स्टोरीमध्ये टाकेलच. तर सखी कलेक्शन, इन्स्टावरती सखी कलेक्शन असं पेज आहे त्या ताईंचं, त्याच्यावरतून मला ही साडी रिसीव्ह झाली आहे. तर खरंच खूप सुंदर आहे साडी, बघू शकता. आणि मधलं जे फॅब्रिक आहे ना शालू टाईप आहे आणि आहे ना इथं एकदम चोपून बसले, म्हणजे मिरांच्यात पण अगदी चोपून बसले. आणि मला पर्सनली आहे ना छोट्या बॉर्डरच्या साड्या जाम आवडतात. म्हणजे बघा जेवढी आपण साडीची पिन असते ना तेवढीच जर बॉर्डर असेल ना तर ती साडी मला प्रचंड आवडते. त्याच्यामुळे मला ही साडी खरंच जास्त आवडली. सो तुम्हाला पण घ्यायची असेल तर नक्की त्यांच्याकडून बाय करा किंवा मग मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये काय होतं की माझं लक्ष नसतं कमेंटकडं, तुम्हाला रिप्लाय देण्यात कॉन्टॅक्ट वगैरे. तर तुम्ही इन्स्टाला सखी कलेक्शन असं सर्च केलं तरी पण तुम्हाला भेटून जाईल त्यांची ID. So आजचा दिवस खूप छान आणि मस्त गेला. परत एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि असंच गोड गोड बोला. तुमचं माझ्यावरचं प्रेम असंच असू द्या कायमस्वरूपी. सो चलो tata, bye bye and good night. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगनंतर जे आपले राहिलेले जे गोव्याच्या ट्रिपचे आणि महाबळेश्वरला गावाकडचे पण ब्लॉग बरेचसे आहेत, तर ते गावाकडचे ब्लॉग मी लगेच बॅक टू बॅक देईलच. आणि होम टूरचा पण ब्लॉग आहे, फक्त थोडंसं एडिटिंगला आणि त्याला टाईम नाही भेटत आहे म्हणून फक्त ब्लॉग राहत आहेत. बाकी ब्लॉग तर शूट सगळे झालेले आहेत. सो ते वन बाय वन सगळे ब्लॉग तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर तुमचं माझ्यावरचं प्रेम असंच कंटिन्यू राहू द्या आणि जसं ह्या व्हिडिओला प्रेम द्याल तसं नेक्स्ट व्हिडिओची पण वाट बघा आणि तो लवकरच मी देईल. सो चला, tata, bye bye, good night.